वडीगोद्री येथे सुरू असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव आमरण उपोषणाला सरकारच्या शिष्टमंडळाची भेट. शिष्टमंडळामध्ये मंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे, माजी मंत्री भागवत कराड यांची उपस्थिती. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू केलेल्या अंतरवाली सराटी या गावापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या वडीगोद्री या गावामध्ये ओबीसी आरक्षण बचाव या मागणीसाठी मागील चार ते पाच दिवसापासून ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे आमरण उपोषणाला बसले आहेत व यामध्ये त्यांनी मागील मागणी केली आहे की सरकारने खुशाल मराठा समाजाला आरक्षण द्यावे, मात्र ते ओबीसी आरक्षणाच्या कोट्यातून न देता स्वतंत्र आरक्षण द्यावे, जेणेकरून ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. मात्र सरकार व काही मराठी नेत्यांच्या दबावाखाली येऊन ओबीसी आरक्षण लाटण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, हे चुकीचं आहे आणि त्यालाच वाचा फोडण्यासाठी राज्यातील कोट्यावधी ओबीसी समाज हा लोकशाही मार्गाने ओबीसी आरक्षण बचाव यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करत असून याच पार्श्वभूमीवर मागील पाच दिवसापासून ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे उपोषण करत आहेत. आज सोमवारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशावरून एक शिष्टमंडळ मुंबई येथून जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या गावात येऊन या उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांच्या प्रकृतीची विचारपूस करत ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही, आपण उपोषण सोडावे अशी साद सरकारच्या वतीने घालण्यात आली आहे. मात्र आम्हाला लेखी आश्वासन द्या, त्यानंतरच आम्ही उपोषण सोडू अशी ठाम भूमिका यावेळी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनी घेतली. सुमारे पंधरा ते वीस मिनिटे चाललेल्या या चर्चेनंतर उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांना सरकारच्या वतीने मुंबई येथे येण्याचे निमंत्रण देण्यात आले असून लवकरच यावर काहीतरी तोडगा निघेल असा दावा सरकारच्या वतीने आलेल्या शिष्टमंडळाने केला आहे.
शिष्टमंडळाचं म्हणणं असं होतं की तुम्ही उपोषण सोडून मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला चलावं, पण आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला शासनातर्फे ओबीसीच्या आरक्षणाला कसा धक्का लागत नाही याचं आम्हाला उत्तर मिळावं आणि मंत्रिमंडळ किंवा मुख्यमंत्री महोदय म्हणतात की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावत नाही, हे कसा लागत नाही आणि बोगस कुणबी नोंदीच्या द्वारे जरांगे साहेब म्हणतात की आम्ही ऐंशी टक्के मराठा समाजाला आम्ही ओबीसी मध्ये घुसवलेला आहे, आता उरलेला प्रश्न फक्त वीस टक्क्यांचा आहे आणि हे जाहीर मीडियाच्या द्वारे जाहीर महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. या दोघांच्या प्रश्नांमधून महाराष्ट्रातल्या ओबीसीनी मागासवर्गीय, वंचित, शोषित घटकांनी काय अर्थ घ्यायचा याचं उत्तर आम्हाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाकडून मिळावं एवढी आमची अपेक्षा आहे.